Raj Thackeray, Uddhav Thackeray, Balasaheb Thorat आणि जयंत पाटील ही सर्व मंडळी काल निवडणूक आयोगाविरोधात एकत्र आली. त्यांनी पोलखोल केली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सोशल मीडियाचं रणांगण पुन्हा एकदा पेटलं. यानंतर मंत्री आशिष शेलार खडबडून जागे झाले. शेलार यांनी हिंदीतून ट्विट करत म्हटलं होतं, जब सारा विपक्ष एक हो जाए तो समझो राजा ईमानदार है, आणि त्यासोबतच दिला होता हॅशटॅग महाराष्ट्र. पहिल्या नजरेत हे वाक्य निरुपद्रवी वाटलं असलं तरी राजकीय वर्तुळात लगेचच चर्चा सुरू झाली. शेलारांचा हा रोख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे का? पण खरी रंगत तेव्हा आली जेव्हा सुषमा अंधारे यांनी मध्यरात्री ट्विट करत थेट शेलारांनाच आरसा दाखवला. अंधारे यांनी एक फोटो शेअर केला. त्या फोटोत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या शेजारी उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, नारायण राणे, मंत्री छगन भुजबळ आणि प्रफुल्ल पटेल हे सर्व एकत्र दिसत आहेत. त्या फोटोमध्ये अंधारे यांनी विरोधी पक्ष असलेल्या सर्वांना लाल वर्तुळात आणि इमानदार राजा म्हणवणाऱ्या फडणवीसांना पिवळ्या वर्तुळात दाखवलंय. यानंतर अंधारे यांनी शेलारांना उद्देशून सडेतोड शब्दात म्हटलं, तुमच्या फाजील आत्मविश्वासाला खरंच दाद दिली पाहिजे. गेल्या काही वर्षात ज्यांच्यावर तुमचे HD video specialist Kirit Somaiya यांनी खून, अत्याचार, भ्रष्टाचार, घोटाळे, देशद्रोहाचे आरोप केले, ते सगळे आज तुमच्या वळचणीला आहेत. यालाच तुम्ही इमानदारी म्हणता का? आणि शेवटी त्यांनी खणखणीत टोला दिला, आशिष शेलार उठा, जागे व्हा, आरशात स्वतःकडे बघा आणि स्वतःशी प्रामाणिक उत्तरं शोधा. राजकीय वर्तुळात आता प्रश्न उपस्थित केला जातोय, सुषमा अंधारे यांचा हा वार फक्त शेलारांवर आहे का, की तो फडणवीसांच्या दिशेनं झेपावलेला राजकीय बाण आहे? सोशल मीडियावरील हे वाकयुद्ध पुढे कोणत्या थराला पोहोचतं हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.